जागतिक आनंद दिवसाचे औचित्य साधून आनंद प्लसच्या टीमने भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत एकूण 80 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. आनंद प्लसचे प्राध्यापक आनंदकुमार प्रभा रामलिंगम पिल्ले आणि आचल आनंदकुमार पिल्ले यांनी या भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन प्रभा निवास, जालगाव, दापोली येथे केले होते. या स्पर्धेला स्पर्धकांनी उदंड प्रतिसाद देत 80 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे उद्घाटन नगरसेविका साधना बोत्रे यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी परीक्षक दळवी सर, रामलिंगम पिल्ले, आचल पिल्ले, बाबू घाडीगावकर, प्राध्यापक आनंदकुमार पिल्ले आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेच्या चहापाण्याची व्यवस्था स्वाद मराठी दापोलीचे ओनर खैरे सर यांनी केले. त्यांचे आनंदकुमार पिल्ले यांनी आभार मानले.
आनंद प्लस आयोजित भव्य चित्रकला स्पर्धा. प्रथमतः मी आज सगळ्यांना सांगते की आज जो तुम्ही चित्रकला स्पर्धेचं जे आयोजन केलं आहे आणि आज जागतिक आनंद दिवस आहे आणि त्या दिवसा म्हणजे मी ते बघितलं आणि डोक्यात ठरवलं की चला, आज जागतिक आनंद दिवस आहे आणि आज जे आहे जे 75 विद्यार्थी आहेत, मला असं वाटतं त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आनंद प्लसने आज इथे आयोजित केला आहे. आणि चित्रकला हा सगळ्या लहान मुलांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. अगदी मला वाटतं 1-2 वर्षाच्या असल्यापासून मुलं हे भिंती रंगवण्यापासून तर आता अगदी पेपरवरती त्यांची चित्रकला सादर करत असतात. त्या सर्वच विद्यार्थ्यांना मी प्रथमतः शुभेच्छा देते. सर्वांनी चांगल्या प्रकारे चित्र रंगवा, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या आयुष्यातही असे रंग राहतील आणि त्या त्या क्षेत्रामध्ये आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचं नाविन्य आहे त्या त्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी त्या त्या पद्धतीचे रंग भरावे अशा मी सर्वांना शुभेच्छा देते. खरं तर खूप आनंद होतोय की अगदी छोटे छोटे विद्यार्थ्यांपासून तर मोठे अगदी दहावीचे मला वाटतं विद्यार्थी असतील, दहावीचे, तर ह्या सगळ्याच विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला आहे. आणि मी स्पेशली पिल्ले फॅमिलीचे आभार मानेल की तुम्ही हा चांगला प्लॅटफॉर्म म्हणजे मुलांना एक निर्माण करून देताय आणि त्यातनं मुलं चांगलं शिकताय. आज एवढ्या लांबवर स्पर्धा असताना सुद्धा एवढे विद्यार्थी इथे हजर आहेत, तर हॅट्स ऑफ you आनंद दादा आणि तुम्हाला खरंच खूप शुभेच्छा. आणि इथून पुढे मी आनंद प्लसमध्ये जे काही माझी मदत लागेल ती मी 100% देण्याचा माझा आज इथे निर्धार आहे. इथून पुढच्या कार्यक्रमामध्ये बोत्रे मॅडमचा खारीचा वाटा नक्कीच असेल.